लोकनेते माजी खासदार किसनराव बाणखेले यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून व्यासपीठावरील सर्व मान्यवर, राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब, महेशदादा लांडगे साहेब आणि मंचर नगरपंचायत सार्वत्रिक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या संदर्भात आयोजित झालेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, माझे सासरे स्वर्गीय लोकनेते खासदार किसनरावजी बाणखेले आणि माझे पती कैलास किसनराव बाणखेले यांचा राजकीय व सामाजिक वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी मी प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी जाहीर केली होती. परंतु अण्णा लोकनेते म्हणून किती मोठे होते याची प्रचिती मला आता आली. सर्व राजकीय पक्षांनी, विशेषतः दादासाहेब, सर्वच राजकीय पक्षांनी माझ्या विरोधात जे विरोधक होते त्यांनी माघारी घेऊन मला पाठिंबा दिला. त्याबद्दल सर्व मंचरकरांचे, सर्व राजकीय पक्षांचे मी आभार मानते. अण्णांनी घालून दिलेला वसा आणि वारसा मी पुढे चालू ठेवण्याचा निश्चित प्रयत्न करेल आणि वैभवशाली मंचर निर्माण करण्यास अण्णांचे जसे योगदान आहे तसेच सर्वांच्या मदतीने मी पूर्ण करेल आणि अशीच साथ बाणखेले कुटुंबाशी राहू द्या आणि सर्वांचे धन्यवाद मानते.